आता आपण पीठ मळून घेऊया. हळद अर्धा चमचा आहे, एक चमचा धना पावडर आहे, एक चमचा मिरची पावडर आहे, एक चमचा जिरी पावडर आहे, अर्धा चमचा मिरी मिरी पावडर आहे, एक चमचा ओवा आहे. ओवा जरा सोडून घालायचा म्हणजे स्वाद येतो जास्त. चवीनुसार मीठ आहे, अर्धा चमचा अद्रक पावडर आहे, एक चमचा पांढरे तीळ आहे, हिंग आहे एक चमचा. हिंग पोटासाठी खूप छान असतो. बेकिंग पावडर अगदी चिमूटभर आहे. कस्तुरी मेथी चार चमचे, दही तीन चमचे आणि तेल दोन पळ्या तेल आहे. पीठ मळून घेऊया. सगळं मिश्रण करून घेऊया पहिलं. ही मसाला चपाती खूप छान होती, दोन महिने टिकती. फ्रीजच्या बाहेर ठेवली तर चार दिवस राहते. आता मळून झालेलं आहे. जरा वेळ कापड ठेवून भिजून भिजत राहील, म्हणजे कपडा त्याच्यावर ठेवून छान मळून झालेलं आहे. त्याच्या पुऱ्या पण आपण करू शकतो. थोडंसं घट्ट ठेवलं ना पुरी पण होते याची. वारकऱ्यांचा प्रवास पंधरा दिवसाचा असतो, त्यांच्यासाठी रेसिपी खूपच छान आहे. तर जरा वेळ आपण असं त्याला झाकून ठेवूया आणि कैरीच्या चटणीची तयारी करूया. त्याच्यासोबत कैरीची चटणी. तर कैरीची आपण चटपटीत चटणी बनवूया. कैरी मी धुवून घेतलेली आहे, सहा कैऱ्या आहेत, ते आता खिसून घ्यायच्या. खिसून घेतल्यावर त्याची चटणी बनवूया.
आता आपण कैरीची चटपटीत चटणी बनवूया. त्यासाठी लागणारं साहित्य दाखवलेलं आहे. हे एक पळी तेल आहे, अर्धा चमचा जिरी आहे, एक चमचा कलंजी आहे, आणि कैरी खिसून अडीचशे ग्रॅम भरली. खिसून साल काढून अडीचशे ग्रॅम भरली. जेवढी कैरी खिसून झालेली तेवढीच साखर घालायची. साखर पण अडीचशे ग्रॅम आहे. दोन चमचे मनुके आहे, एक चमचा मगज बी आहे, अडीचशे ग्रॅम साखर आहे, एक चमचा चाट मसाला आहे, एक चमचा मिरची पावडर आहे, एक चमचा अद्रक पावडर आहे, अर्धा चमचा जिरी पावडर आहे, काळं मीठ चवीनुसार आहे. हे एवढं यासाठी लागणारं साहित्य. आता याच्यात छान शिजणार कैरी. अशा प्रकारे आपली कैरीची चटपटीत चटणी तयार झालेली आहे. आता आपण मसाला चपाती करून घेऊया. किती छान कलर आलाय पहा.
आता आपण हे मसाले चपाती करून करून घेऊया. किती छान पीठ भिजलेलं आहे. आणि याला तांदळाचं पीठ वापरायचं आणि लोखंडी तव्यामध्ये करायचं. लोखंडी तव्यात केले म्हणजे मऊ राहते आणि आपल्या निर्लेपच्या चपा तव्यात केली की कडक होती. त्यासाठी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि पीठ पण त्याला राहत नाही. ही मसाले चपाती कशासोबतही खाऊ शकतो. अशा प्रकारे आपली मसाला चपाती तयार झालेली आहे. खूप छान झाल्या लोखंडी तव्यावर, एकदम छान भाजल्या गेलेल्या आहेत. एकदम मऊ झालेले आहे, अजिबात कडकपणा आलेला नाही आहे. तेल पण थोडंच लागतं, जास्त तेल लागत नाही. इथलं जरा आवड.
तुम्ही पण अशीच मसाला चपाती करून पहा. त्याच्यासोबत कैरीची चटपटीत चटणी आणि सोलापुरी शेंगदाण्याची चटणी करून पहा, खाऊन पहा, कशी झाली ती सांगा. आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.